नमस्कार, मी सुहास. प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आजपासून आम्ही एक नवा शो तुमच्या समोर घेऊन येतोय. अर्थातच त्याचं नाव आहे प्राईम पॉइंट. प्राईम पॉइंटमधनं तुम्ही काय बघणार आहात, तर प्राईम पॉइंटमध्ये जो सगळ्यात हार्ड विषय आहे, जो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की दिवसभरातल्या घडामोडीमध्ये एखादी बातमी सगळ्यात लक्षवेधी ठरत असेल, तो विषय घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे. वेळप्रसंगी या विषयावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर आपले गेस्टही असतील, कधी आपले रिपोर्टर्सही असतील आणि तो विषय तुमच्या समोर अत्यंत सविस्तररित्या त्याची मांडणी आम्ही करणार आहोत. त्यामुळे आमचा हा नवीन शो प्राईम पॉइंट जर तुम्हाला आवडला तर तो नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग तुमची उत्सुकताही ताणली गेलेली असेल की आजच्या प्राईम पॉइंटचा विषय काय आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजचा विषय सामाजिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला विषय मी सांगितल्यानंतरच कळेल. फुले विरुद्ध फडणवीस या एका नव्या वादाला संजय राऊत यांनी जन्म दिला आहे. या नव्या वादाची मांडणी त्यांनी आपल्या सामनाच्या अग्रलेखातून केलेली आहे. या सामनाच्या अग्रलेखामध्ये संजय राऊत काय लिहितात ते आपण बघूया. संजय राऊत म्हणतात की mahatma jyotiba phule आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्राला प्रतिगामी शक्तींचा विळखा पडलाय आणि म्हणूनच फुले या चित्रपटाला त्यातूनच विरोध होतोय. महाराष्ट्रामध्ये फुले आंबेडकर विरुद्ध फडणवीस असा झगडा आहे. या सामाजिक विषयावर देवेंद्र फडणवीस गप्प काय, हा प्रश्न त्यांनी विचारलाय आणि त्यांनी मौन जर सोडलं नाही तर हा झगडा म्हणजेच फुले आंबेडकर विरुद्ध फडणवीस हा झगडा असाच आहे, यावर शिक्का बसेल. हे आपल्या अग्रलेखामध्ये ते मांडणी करतात आणि त्याचबरोबर संजय राऊत असं लिहित आहेत की देवेंद्र फडणवीसांनी काश्मीर फाईल्स असेल, ताशकंद फाईल्स असेल किंवा छावा चित्रपट असेल, या तीनही चित्रपटांच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलं. त्यांनी लोकांना सांगितलं की हा चित्रपट तुम्ही आवर्जून बघा. मग फुले या चित्रपटाच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस गप्प का, हा प्रश्न केलाय. याचबरोबर ते असं म्हणतात, जेव्हा फुले चित्रपटाचा टीजर किंवा प्रोमो हा जेव्हा लॉन्च झाला तेव्हा काही ब्राह्मण संघटनांनी याला विरोध केला.
देवेंद्र फडणवीस हे स्वतः ब्राह्मण आहेत. खरं त्यांनी मनात आणलं असतं तर या ज्या ब्राह्मण संघटना आहेत यांना ते गप्प बसू शकले असते, पण देवेंद्र फडणवीस आज तागायत काहीही बोललेले नाहीत आणि त्यामुळे या विरोधामुळे जो चित्रपट 11 तारखेला रिलीज होणार होता त्याची रिलीज डेट ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. असंही बोललं जात आहे की ब्राह्मण संघटनांनी काही प्रसंग त्यातनं वगळायला सांगितलं आणि म्हणून सेन्सॉर बोर्डाने याची तारीख ही पुढे ढकलली आहे. पण प्रत्यक्षात तसं नाही आहे, कारण या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत, निर्माते आहेत, त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये असं सांगितलेलं आहे की या चित्रपटातला एकही प्रसंग आम्ही वगळणार नाही. ही तारीख जी पुढे ढकलण्यात आलेली आहे ती केवळ यासाठी की आता नुकताच महाराष्ट्र हा एका गंभीर स्थितीतनं गेलेला आहे. ज्या छावा चित्रपटानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक घटना घडल्या, नागपूरमध्ये दंगल घडली, अशा पद्धतीची अस्थिर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पुन्हा व्हायला नको म्हणून आता जो काही आक्षेप घेतला गेलाय तो थंड होऊ द्यावा आणि नंतर आम्ही हा चित्रपट रिलीज करणार आहोत, पण यातला एकही प्रसंग आम्ही वगळणार नाही. त्यामुळे मग आता प्रश्न असा पडतो की आज संजय राऊतांनी सामनामधनं जी मांडणी केली आहे, ज्या एका नव्या वादाला तोंड फोडलेलं आहे, तो जो वाद आहे फुले विरुद्ध फडणवीस, हा वाद प्रत्यक्षातला वाद आहे की संजय राऊतांच्या मनातला तो विवाद आहे, हाच खरा प्रश्न आहे. मंडळी, यासाठी म्हणजे संजय राऊत असं का म्हणतायत हे संजय राऊतांनाच माहिती. संजय राऊत दररोज सकाळी एका नव्या मुद्द्यावर बोलतात, पण आज मात्र त्यांनी थेट एक जातीय वादाला तोंड फोडलेलं आहे. 2014 मध्ये युती सरकार होतं, ज्या युती सरकारमध्ये भाजप आणि एकसंध असलेली शिवसेना यांचं युती सरकार होतं. या युती सरकारच्या काळातच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्याच काळात आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर मराठा समाजाचे आरक्षणाच्या संदर्भातले मोर्चे निघाले आणि देवेंद्र फडणवीसांनी ती सगळी परिस्थिती अत्यंत संयमाने शांत पद्धतीनं ती हाताळली, मराठा समाजाला एक आश्वासन दिलं आणि त्यानंतर आपण बघितलं की फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण सुद्धा देऊ केलं, जे आरक्षण उच्च न्यायालयामध्ये टिकवून दाखवलं. त्यानंतर आपल्याला 2019ची सगळी कथा माहिती आहे. देवेंद्र फडणवीसांचं सरकार गेलं, म्हणजे पुन्हा काही युतीचं, शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार आलं नाही. पण नंतर आलेलं महाविकास आघाडीचं जे सरकार होतं, या सरकार, कारण जे देवेंद्र फडणवीसांनी जे आरक्षण उच्च न्यायालयामध्ये टिकवलं त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं आणि त्या आव्हानासाठी जी महाविकास आघाडी, जे नवं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं होतं, त्यांना काही डाटा हा सबमिट करायचा होता, काही कागदपत्र किंवा जात पडताळणीची सगळी जी काही नोंदणी आहे ती सगळी सादर करायची होती, पण ती कुठेतरी केली गेली नाही आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये ते आरक्षण टिकलं नाही, अशा पद्धतीची एक टीका ही दोन्ही बाजूनी केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संजय राऊत हा वाद निर्माण करताना एक गोष्ट विसरलेले आहेत, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना आरक्षण आणि सुविधा या दोन्ही गोष्टी ज्या एकमेकांमध्ये अडकलेल्या होत्या त्या त्यांनी सोडवल्या. म्हणजेच काय, जरी आरक्षण नसलं तरी देवेंद्र फडणवीसांनी 50% शिक्षणामध्ये सवलत ही सुविधा मिळवून दिली, हॉस्टेल ही एक सुविधा उपलब्ध करून दिली, काही प्रमाणामध्ये वेगळे भत्ते ही एक सुविधा उपलब्ध करून दिली. त्यामुळे आरक्षण जरी नसलं तरी समाजातल्या वेगवेगळ्या समाजातल्या मुलांना, लोकांना, घटकांना त्याचे लाभ उचलता आलेले आहेत आणि काही लाभ लोकांनी मिळवलेलेही आहेत. म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण नसलं तरीही काही सुविधा या देऊ केल्या. त्यानंतर आपल्या आठवणीत असेल ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी ओबीसी, स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाची स्थापना केली. आज ओबीसी जे घटक आहेत, दलित आणि ओबीसी घटक आहेत, या घटकांना त्यांच्या त्यांच्या गावांमध्ये त्यांचे त्यांचे प्रश्न सुटावेत अशा पद्धतीची एक रचना तयार केली आणि ओबीसी स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना केली. थोडक्यात ज्याच्यानी एक सुसूत्रता येईल अशा पद्धतीने. या सगळ्याचा परिणाम त्यानंतरच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळाला, तो म्हणजे आज आपल्याला हे तर माहिती आहे की ओबीसी समाज असेल, दलित समाज असेल, हा समाज भाजपाच्या पाठीशी असल्याचं एक चित्र आहे. मधल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधानाच्या मुद्द्यावरनं थोडा तो बॅकफूटवर गेला होता, पण जसं समजलं तसं पुन्हा एकदा हे दोन्ही समाज हे भाजपाच्या बाजूनी वळल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालं.
2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याच दरम्यान किंवा अगदी लोकसभेपासून जरांगे पाटलांचं मराठा आंदोलन हे अत्यंत पीकला होतं. म्हणजे असं वाटलं होतं की या आंदोलनाचा प्रभाव हा लोकसभेवर होईल, पण तसा तो झाला नाही. त्यानंतर जरांगे पाटील अधिक आक्रमक झाले आणि त्यांनी असं सांगितलं की हे सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस, त्यानंतर म्हणजे ती आता मधली गोष्ट मी सांगितली नाही, तुम्हाला माहिती आहे, महाविकास आघाडीचं सरकार आलं 22 मध्ये, त्या सरकारमधनं म्हणजे शिंदे वेगळा गट करून बाहेर पडले, मग शिंदे आणि भाजप, शिंदे गट आणि भाजप किंवा शिंदे गटाची शिवसेना आणि भाजप असं एक सरकार स्थापन झालं. त्याच्यामध्ये अजितदादांचा एक गट येऊन मिळाला आणि आता या तिघांचं सरकार म्हणून आपण महायुती सरकारकडे बघतो. महायुती तिघांचं हे सरकार 2024च्या निवडणुकांना सामोरं जात असतानाच जरांगे पाटलांनी असं सांगितलं की या सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही आणि याचा बदला किंवा याचा राग, याची चीड ही समाजामध्ये आहे आणि ती आता मतपेटींमधनं दिसेल. आम्ही सुद्धा मराठा समाजाचे उमेदवार उभे करू आणि या सरकारला धडा शिकवू. त्याप्रमाणे जरांगे पाटलांनी निवडणुकीला उभं राहण्याची तयारी केली. म्हणजे त्यांचे काही जे लोक आहेत त्यांच्या संघटनेतली, मराठा समाजातली, पण तिथे जरांगे पाटलांनी एक चूक केली, ती म्हणजे की त्यावेळेला त्यांनी आपल्या व्यासपीठावर काही मुल्ला मौलवींनाही स्थान दिलं आणि तिथून मराठा समाजाच्या मनामध्ये जो समाज एकसंधतेने जरांगे पाटलांच्या पाठी होता तो समाज कुठेतरी जरांगे पाटलांपासून दूर गेल्याचं चित्र देखील बघायला मिळालं. आणि या सगळ्याचा फायदा हा जसा एक लाडक्या बहीण योजना वगैरे ज्या योजनांचा जो आपण फायदा म्हणतो, त्याचप्रमाणे जरांगे पाटलांचं आंदोलन देखील जे फसलं गेलं त्याचाही एक फायदा 2024 मध्ये आपल्याला बघायला मिळाला. देवेंद्र फडणवीसांनी सातत्याने प्रत्येक मुलाखतीमध्ये हे सांगितलं की आजवर या महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री झाले ते बहुतांश मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे होते. मग मराठा समाजाला आरक्षण का दिलं गेलं नाही? जर तुम्ही आज म्हणता की युतीचं सरकार आहे ते आरक्षण देत नाही, केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे पण आरक्षण देत नाही, मग आतापर्यंत या राज्यामध्ये अनेक मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, त्यावेळी त्यांच्याच विचारांचं केंद्रामध्येही सरकार होतं, पण मग कुणीच कसं मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही हा मुद्दा सातत्याने देवेंद्र फडणवीसांनी मांडला. याचा रोख त्यांचा कुणाकडे होता हेही आपल्याला स्पष्ट आहे, पण तो मुद्दा आता महत्वाचा नाही. आता पुन्हा एकदा आपण याच मुद्द्यावर येऊयात की संजय राऊत हे अशा पद्धतीने आज एक नवा वाद जो समोर आणतायत की फुले विरुद्ध फडणवीस, हा सरळ सरळ संजय राऊतांनी एका जातीयवादाला तोंड फोडलाय. खरं तर ही गरज आहे का आत्ताच्या परिस्थितीमध्ये? तसं बघायला गेलं तर ती नाही. आज महाराष्ट्र वेगवेगळ्या घटनांनी होरपळलाय आणि त्याच्यात पुन्हा ही एक वादाची फोडणी पडणार की काय अशी परिस्थिती या निश्चित त्यांनी ज्या पद्धतीचा अग्रलेख लिहिलाय त्यावरून होऊ शकते असं निश्चित आपल्याला म्हणायला जागा आहे. आता मग संजय राऊतांनी हे विधान का केलं याच्यावर लगेच निश्चितच संजय राऊतांच्या या अग्रलेखावर प्रतिक्रिया येणार हे स्वाभाविक होतं. त्याप्रमाणे चंद्रकांत दादा पाटील भाजपाचे नेते यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण विधान केलेलं आहे. ते असं म्हणालेले आहेत की आज भाजपाच्या पाठीमागे मराठा समाज आहे, भाजपाच्या पाठीमागे ओबीसी दलित समाज आहे आणि याचंच दुःख हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आहे. आज त्यांच्याकडे सत्ता नाही, आगामी काळामध्ये आता इतक्यात निवडणुका नाहीत, म्हणजे 5 वर्ष आपल्याला विरोधात राहायचं आहे आणि आता ते सत्तेविना राहू शकत नाही आहेत. सगळे प्रयत्न करून झाले म्हणून आता जातीयतेचा मुद्दा हा संजय राऊतांनी पुढे आणलाय असंही चंद्रकांत दादा पाटील म्हणाले. आता या मुद्द्यांमध्ये काय तथ्य आहे, किती तथ्य आहे हे आपण आपलंच ठरवायचं आहे. दुसरा मुद्दा चंद्रकांत दादा पाटलांनी समोर आणलाय तो म्हणजे ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे गटाकडनं सातत्याने हे प्रयत्न झाले की युती सरकारमध्ये येण्यासाठी किंवा भाजप बरोबर येण्यासाठी, पण त्यांना कोणीही थारा दिलेला नाही आमच्याकडनं किंवा त्याची कोणी दखल घेतली नाही, म्हणून चवताळलेल्या संजय राऊतांनी अशा पद्धतीचं विधान करून एका नव्या वादाला जन्म दिला. त्यांचं दुसऱ्याही विधानावर आपली काय प्रतिक्रिया आहे ही ज्याची त्यांनी ठरवायची आहे, पण एवढं नक्की आहे की आज म्हणजे संजय राऊतच कायम असं म्हणतात, जेव्हा छावा चित्रपटावरनं वाद उफाळला, छावा चित्रपटावरनं हिंदू मुस्लिम वाद तयार झाला, त्या दंगल झाली, तेव्हा संजय राऊत असं म्हणालेले होते की या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत, हे प्रश्न लपवण्यासाठी हा वाद निर्माण केला जातोय. हेच म्हणणारे संजय राऊत आज फुले चित्रपटावरनं अशाच पद्धतीचा एक जातीयवाद निर्माण व्हावा असं अग्रलेख त्यांनी सामनामधनं लिहिलेला आहे. संजय राऊत आज महाराष्ट्रामधल्या इतर प्रश्नांना त्यांनी का बगल दिली असावी?
कदाचित संजय राऊतांनाच माहिती. म्हणूनच हाच प्रश्न आम्ही विचारतोय की खरंच फुले विरुद्ध फडणवीस हा प्रत्यक्षातला वाद आहे की राऊतांच्या मनातला हा विवाद आहे, हे ज्याचं त्यांनी ठरवायचंय. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही सुद्धा आमच्या या कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब तर कराच. पण आजपासून जो आमचा हा नवीन शो सुरू झालेला आहे प्राईम पॉइंट, तो तुम्हाला कसा वाटतोय हे जरूर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.